मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियाना'अंतर्गत अभिनेत्री सोनाली कुलकर्णींनी केली श्रीरामपूरच्या विकास कामांची पाहणी. शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या जनजागृतीसाठी प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी नंदुरबार जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी नंदुरबार तालुक्यातील श्रीरामपूर ग्रामपंचायतीला भेट देऊन गावातील विविध विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदयकुमार कुसूरकर, सरपंच यशवंत गांगुर्डे आणि ग्रामविस्तार अधिकारी रुपाली देवरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते गावातील डिजिटल वर्गखोली, सौर ऊर्जा प्रकल्प, महिलासाठीचे सखी प्रेरणा भवन आणि व्यायामशाळेचे उद्घाटन राबविण्यात आले. ग्रामपंचायतीने राबविलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमांचे त्यांनी भरभरून कौतुक केले. ग्रामीण विकासात लोकसहभाग महत्वाचा असून शासनाच्या या योजनामुळे गावकऱ्यांना प्रगतीची मोठी संधी उपलब्ध झाली. या संधीचे सर्वांनी सोने करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची कार्यक्षमता वाढवून शासकीय योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हे अभियान नंदुरबार जिल्ह्यात प्रभावीपणे राबविले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.